नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री नागनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान कोरडो येथे संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे शिवरत्न कुस्ती दंगल या चॅनलवरती. शिवरत्न कुस्ती दंगल या चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. एक भव्य दिव्य मैदान आहे. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात घरचा साज आपला पळताना दिसला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद raifal8181 आणि sikandar 8181 ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये पब्लिकने लागली होती. परंतु मित्रांनो, सुट्टीला रायफल थोडा खाली पडला आणि खाली पडून देखील मित्रांनो पुन्हा उठला आणि गटाला काटकेर अशी लढत झाली. परंतु मित्रांनो, निकाल रेषेवरती दुसरी जी गाडी होती साईडची, त्या गाडीने निकाल घेतला. परंतु मित्रांनो, रायफल आज पडून सुद्धा उठला. खरंच रायफलला मानलं पाहिजे. आणि जवळजवळ मित्रांनो काटाकीर लढत दिली रायफलने आणि सिकंदरने. परंतु मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच रायफल कमबॅक करेल आणि सिकंदरसुद्धा कमबॅक करेल. तसेच जी गाडी विजयी झाली त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ? तसंच मित्रांनो, आज कॉकटेल आणि सर्जा देखील गटपास झाला आहे. त्या जोडीला सुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.